मराठीमध्ये एक महत्त्वाचा टॉपिक आहे, त्याचं नाव आहे आख्यात विकार. काळ आणि अर्थ या दोघांवर डिपेंड असणारा. कशाला म्हणतात आख्यात विकार? तर संस्कृतमध्ये क्रियापदालाच आख्यात म्हणतात. संस्कृतमध्ये क्रियापदालाच आख्यात म्हणतात. मग आख्यात म्हणजेच क्रियापद, आणि या क्रियापदात होणारा विकार, विकार म्हणजे बदल, विकार म्हणजे बदल. आणि ह्या क्रियापदात जे विकार होतात किंवा बदल होतात ते तब्बल 7 प्रकारचे असतात सर. किती? 7. मग हे आख्यात विकार 7 प्रकारचे कोणते? तर काळाचे असतात 4 वागा आणि अर्थाचे असतात 3. काळाचे 4, अर्थाचे 3. आता बदल तुम्हाला तोंडी सांगायचं म्हणजे कसं, उदाहरणार्थ क्रियापद एका धातूपासून बनलेलं असते, मान्य करा. क्रियापद एका धातूपासून, खापासून बनलं खातो, है ना. मग तुम्हाला जर मी एखादं क्रियापद दिलं बस पासून बसतो, है ना, तर बस हा धातू आहे, तुम्ही म्हणले बसतो, वर्तमान काळ, तो याला म्हणायचं ता आख्यात. बसला, बसला भूतकाळ, ला आख्यात. बसू, बसेल, बसेल आल्या भविष्यकाळ, बसू म्हणले आज्ञार्थमध्ये जाते. असे काळाचे 4 आणि अर्थाचे 3 आख्यात विकार मराठीत मानतात. तर काळामध्ये कोणकोणता आख्यात विकार येतो लक्ष द्या. पहिला आहे वर्तमान काळ, पहिला काय वर्तमान. दुसरा आहे भूतकाळ, त्याच्यात कोणता साधा बरं, साधा वर्तमान काळ, साधा भूतकाळ आणि साधा भविष्यकाळ. म्हणजे पहिले 3 सिंपल वाले सगळेच आले. भविष्यकाळ हे काळाची. आता चौथा राहिला ना काळ, रीती भूतकाळ, रीती भूतकाळ. हे झाले काळाचे 4. त्याच्या बाद अर्थाचे, अर्थाचे 3. पहिल्या नंबरला घ्या अर्थामध्ये आज्ञार्थ, दुसरा आहे विद्यार्थ आणि तिसरा आहे संकेतार्थ. एवढा आपल्याला ओळखता येते 100%. झाले का? साधा वर्तमान काळ. मग परीक्षेत त्याचा प्रश्न कसा आहे ते ऐका ना. क्रियापद घ्या एखादं, कोणतं? बसतो, चालतंय ना, बसतो. बस पासून काय लिहिलं? तो खाली बसतो. बसतोचा शेवट काय झाला? आणि तुम्हाला ट्रिक्स काय दिली ती? तो, ती, ते आणि तात, साधा वर्तमान. मग तेच याचा तान शेवट झाला, यालाच म्हणायचं भैया ता आख्यात. काय म्हणायचं याला? मग परीक्षेत तुम्हाला प्रश्न येते गजूभाऊ, ता आख्यातावरून कोणता काळ ओळखला जातो? तुम्ही म्हणायचं ता आख्यातावरून साधा वर्तमान काळ ओळखला जातो, साधा वर्तमान काळ ओळखला जातो. पुढचा घ्या. आता या बसतोला म्हणा बसला, तो खाली बसला, बसलाचा शेवट झालाय लान, याला म्हणायचं ला आख्यात. काय म्हणायचं याला? ला आख्यात. मग परीक्षेत प्रश्न येते ला आख्यातावरून कोणता काळ ओळखतात? तर बसला, ला ली ले, सांगा साधा भूतकाळ ओळखतात. शाबास, साधा भूतकाळ ओळखतात, करेक्ट. ठीक आहे सर. तिसरा कार्यक्रम आपल्याला इथं लक्षात ठेवायचा आहे, बसेल तो. आता भूतकाळात मला म्हणायचं बघा, तो खाली बसतो, तो खाली बसला, तो खाली बसेल, तो खाली बसेल, बरोबर आहे. याचा अर्थ बसे ही मात्रा आहे ना, याच्यात ई दळलेलं आहे आणि समोर ल आलंय, म्हणून उत्तर लिहायचं ई लाख्यात.
हो.
परीक्षेत येते ई लाख्यातावरून कोणता काळ ओळखला जातो? तो उत्तर लिहायचं ई लाख्यातावरून साधा भविष्यकाळ.
भविष्य.
शाबास, साधा भविष्यकाळ ओळखला जातो, साधा भविष्यकाळ ओळखला जातो. ई लाख्यातावरून साधा भविष्यकाळ ओळखला जातो. खरंच आहे, तुम्हाला मग पाठ आहे की रे? बसतो, बसला, बसेल, इल बसे, सेवर मात्रा आहे का नाही?
हो.
मात्रा म्हणजे एडकाई असते का नाही? आणि या एडकाईची फोड अशी आहे का नाही, अ प्लस ई किंवा ई, म्हणजे ज्याच्या शेवटी ई आहे का नाही? आहे, म्हणून त्याला ई लाख्यात असं म्हणतात. ठीक आहे, ई लाख्यात असं म्हणतात. आता पुढचा बघा, या ठिकाणी दिलं तुम्हाला समजा. काळाचा चौथा राहिला ना, बसे, बसे, बरोबर आहे का नाही? बसे, याच्यात ई दिसेल, ई, ई आख्यात. मग परीक्षेत येते, ई आख्यातावरून कोणता काळ ओळखतात? तर उत्तर लिहायचं रीती भूतकाळ, रीती भूतकाळ, करेक्ट.
भूतकाळ.
रीती भूतकाळामध्ये म्हणलो होतो ना, त्याला भूतांची फार भीती वाटायची, म्हणजे वाटत असे, मी बालपणी लवकर उठत असे. शेवटी बघा ना मात्रा याला, तसं इथं बसतो, बसला, बसेल, बसे. आता बघा, हे झाले काळाचे चार. आता अर्थाचे तीन तापाताप लगेच घ्या, बरोबर आहे का नाही? पहिला आज्ञा दिली तुम्हाला, मुलांनो खाली बसा, बसा म्हणल्यावर, बरोबर आहे का नाही? सॉरी, बसा म्हणल्यावर आज्ञा झाली रे. पण एका जणाने विचारलं, सर मी खाली बसू? मी म्हणलं बस. मग उ आख्यात आला. कोणता आला? याला आपण <laughs> विनंती म्हणू शकता, त्यानं केलती मला बसू म्हणून. त्याच्यात पाहिलं होतं ना आपल्या आज्ञार्थमध्ये काय काय ते सांगितलं नव्हतं. आज्ञा येते, प्रार्थना येते, विनंती येते, आशीर्वाद बी येते. म्हणून मी खाली बसू उ आख्यात. मग उ आख्यातावरून कोणता अर्थ ओळखतात? आज्ञार्थ. कोणता? आज्ञार्थ. आता म्हणा बसावा, वावी न शेवट झाल्या तर तुला यायलाच पाहिजे. वा आख्यात, वा आख्यातावरून कोणता काळ ओळखतात, सॉरी कोणता अर्थ ओळखतात असं परीक्षेत आलं तर उत्तर लिहायचं विद्यार्थ. ओळखण्याची खूनच आहे की रे विद्यार्थी क्रियापदाची, बरोबर आहे का नाही? वावी वे, करेक्ट, बसावा. त्याच्यानंतर आलं सरकार.
बसता, बसता, इथे येते ता आख्यात. आता या ता आख्यात डबल आला का नाही बघता का एकदा? वरी एकदा आलत ना रे. मग याला काय म्हणायचं माहिती आहे का? प्रथम ता आख्यात. आणि याला काय म्हणायचं माहिती आहे का? द्वितीय ता आख्यात. काय म्हणायचं याला? मग परीक्षेत येते द्वितीय ता आख्यातावरून कोणता अर्थ ओळखतात? उत्तर संकेतार्थ. तुम्ही चुकणार नाहीत मला गॅरंटी. कशामुळे ऐका ना, परीक्षेत काय प्रश्न विचारीन ते विचारून विचारून तुम्ही सांगा. असा प्रश्न विचारीन तुम्हाला कन्फ्युज व्हायचा विषयच नाही. काय विचारीन? पहिला प्रश्न असा विचारीन, ता आख्यातावरून कोणता काळ ओळखतात? तर ता आख्यातावरून साधा वर्तमान. हे जर कसं काय म्हणसाल, हे काळ थोडाच आहे. तुम्हाला म्हणलं ता आख्यातावरून कोणता अर्थ ओळखतात, मग संकेत आहे का नाही सर? फक्त कन्फ्युजन इथं होऊ शकते, त्याच्यामुळे याच्यावर ध्यान द्या. कुठं? साधा भविष्यकाळ आणि रीती भूतकाळ. कारण इथं ई लाख्यात आहे आणि इथं ई आख्यात आहे. इथं या मात्र्याच्या नंतर ईच्या नंतर दुसरं कोणी आहे का नाही, म्हणून आख्यात. आणि इथं मात्र्याच्या नंतर ल लसणाच आहे का नाही, म्हणून त्याला ई लाख्यात म्हणतात. आता तुम्ही घरी गेल्या पुस्तक उघडा, पुस्तकामधला प्रश्न पहा. प्रश्न पाहताना पहिल्याच याला लाईनला दिलेलं आहे, ता आख्यातावरून कोणता काळ ओळखतात? तू म्हणला पाहिजे साधा वर्तमान. ला आख्यातावरून कोणता काळ ओळखतो? तुम्हाला साधा भूतकाळ. ई आख्यातावरून कोणता काळ ओळखतात? ई आख्यात रीती भूतकाळ. ई लाख्यातावरून कोणता काळ ओळखतात? या आ आणि ला मध्ये जरा ध्यान द्या. ई लाख्यातावरून कोणता साधा भविष्यकाळ ओळखतात? उ बसू बसावा बसता. उ आख्यात आज्ञार्थ, बसावा व आख्यात विद्यार्थ, बसता. नसते काहीतरी जर आमंत्रण आले तर आपण म्हणतो तो असं असं केलं तर असं होईल, पण त्याच्यात रूप असं लिहितात त्याचं बसता. बघा 7 म्हणलं होतं ना, बघा बघा बरोबर आहेत का? आता कोण सांगते? मूळ धातू आहे समजा जा, मूळ धातू काय? चला पहिले याच्यात सांगा साधा वर्तमान काळामध्ये जातो, करेक्ट. तो गावाला जातो, राईट आलं तुमचं. भूतकाळात गलत गलत गलत, मुद्दाम दिलं तुम्ही, तो गावाला गेला. इंग्लिशमध्ये गो, वेंट आणि गॉन असे 3 रुपये. जातोचा भूतकाळ हे गेला, तो हा बी याचा एक मार्क गेला. इथं गेला तर गेला, परीक्षेत जाऊ नये म्हणून ध्यान दे, पुन्हा आता जात नाही. हा करेक्ट, तो गावाला जाईल. ई ई लाख्यात आला ना, उत्तर साधा भविष्यकाळ. हा नक्की का? नक्की का?
जाही नाही आलं जाई जुई, तर इथं डायरेक्ट लिहायचं भैया काय की ना जात असे. काय लिहायचं? जात असे. तरी बी तो उत्तर बराबरच आहे, काळजी करायची गरज नाही. क्लिअर आहे? आज्ञार्थ, मी गावाला जाऊ जा. विद्यार्थी जावा जावा म्हणतात काही जण. काही जण म्हणतात गेल्या का गेल्या, एकट्याला बी म्हणतात ते नांदेडकर थोडस भाषा आहे. जाऊ जावा. संकेतार्थमध्ये जाता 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 इकडून या, जाता येता अशा गोष्टी ध्यानात राहू दे. जातो गेला जाईल जात असे जाऊ जावा जाता. बरोबर आहे का नाही? लगेच फिरत आहेत, लय अवघड नाही आहे. कोणतंही असं क्रियापद घ्यायचं आणि सात याच्यात फिरत आलं पाहिजे. इम्पॉर्टंट अर्थ तर चुकणारच नाही मला गॅरंटी. मेन हे चार याच्यात बी हे सोपे आहेत दोघं जण, इथंच प्रॉब्लेम ई लाख्यात आणि ई आख्यात. तर ई लाख्यातावरून साधा भविष्यकाळ ओळखतात आणि ई आख्यातावरून रीती भूतकाळ ओळखतात. Clear sir?